बघा.
गाजर हलवा आता किंवा मग सकाळी.
थोरट्याचा कालवा सुटल्यापासून ना मला जरा थोडंसं कुत्री भुकली की कान टवकारूनच असतो मी बी. कालवा बी बाहेरचा येतोय आवाज.
काय बघताय व? काय पिल्लू आहे काय त्यात?
पिल्लू ना. कलम सक्सेस झालं आणि त्याला मोहर पण लागलाय. मोहर लागलाय, आता जवळ जाऊन काय दाखवायचं माहिती नाही. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावात पाणी आणायला. पाणी संपलं आणि सिलेंडरची टाकी पण आणायची. त्या दिवशी आपण घेऊन ठेवली, कशीच गावात तशीच आहे. जर वेळेस काय ना काय काय ना काय कारण असते, येताना कोणीतरी गाडीवर असतं काय. तर आज त्यासाठी स्पेशल जायचं, पाण्याचा वाटला आणि सिलेंडरची टाकी दोन्ही घेऊन यायचे आपल्याला. बरं, 10 रुपये सापडला तुला? 10 रुपये लागते ना ते पाण्यात टाकायला. 10 रुपये ठोकळा टाकला की पाणी येतं. 5 रुपयाचा ठोकळा टाकला तरी येतं बरं का, पण दोन आहेत आमच्या गावात. एकीकडे 5 रुपये टाकलं तरी येतं, एकीकडे 10 रुपये टाकलं तरी येतं. पण 10 रुपये जिथं टाकायला ते माळाचं पाणी आहे, म्हणजे पाणी चांगलं आहे ते, त्याच्यात केमिकलचं प्रमाण कमी टाकते ते. कारण की ही पाणी थंड पडायसाठी, शुद्ध व्हायसाठी बी काय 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 टाकतात त्याच्यात. लय वाईट दिवस आलो, वाईट दिवस आला. ह्याचा लय विपरीत परिणाम होणार आहे आपल्या सगळ्यांवर.
A few moments later.
सिलेंडरची टाकी आणली, पाणी आणलं, स्वयंपाक तयार आहे बाबा, शेवग्याची शेंग आणि भाकरी. तर आता जेवण करून घेऊ आणि पुढच्या कामाला लागू. इथं होल्याने अंडी दिलेली, पण घरटं बनवलं इकडं आणि अंडी इथं टाकले ते. काय करायचं? मला वाटतंय की थोडीशी मदत करावी त्यांना, पण उगाच त्याला हात लावला की परत अजून काय व्हायचं बघू परत त्यांचे ते चट करते. उंबर पिकलंय. उंबराची फळं तशी लय पौष्टिक असतात बरं का. उंबर, पिंपळ आणि वड तिघांची फळं पौष्टिक आहेत. हो, किती एक समोर एक आहे बघ बुंद्याला. ह्याच्यात फक्त ते काय म्हणतात त्याला, किडा असतात बारकं, चिलटं म्हणायचं त्याला.
चिलट असते.
ते फुकून खायचं, पण खायचं हे.
बरीच लागली ती घ्या. ही उमराची प्रकृती थंड आहे, थंड प्रकृतीचं झाड आहे ह्याच्यात.
आता वर यायची म्हणे, वर यायची लई.
हा हा असू दे, काय जेवढी भेटली तेवढी बास झालं. चला.
अंजिरासारखं असतं बघा की.
हां, पिकलं नाही पण ते अजून.
चला.
तर मंडळी आपण आलतो तुरी कापायला, एक वळ कापली आहे, आता दुसरी वळ. आज 4 वळी तर काढायच्या ते, काही झालं तरी. म्हणजे उद्या आपली तूर काढायची सगळे संपून जाते आणि आपण ह्याच्यातनं मुक्त होतोय. प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या बंधनात असतो, कुठलं ना कुठलं एखादं ध्येय ठेवलं की ते ध्येय पूर्ण होस्तोवर त्याच्या मनाला समाधानी कधी मिळत नाही, ती बेचैन राहत असतो. तसं ही माझं ध्येय पूर्ण होस्तोवर मी जरा बेचैनच आहे. कारण पाणी सांगितलं ना का नाही तिला, पाणी पिऊ आता, बसू जरा थोडं आणि मग लागू परत कामाला.
ठेपा नाही का घ्यायचा?
पाणी तरी येऊ दे.
आली की तिकडून आली, लांब आहे अजून जरा.
आले का? खेपा घेऊ म्हणजे काय होतं, बरं वाटतं जरा.
विसावा तेवढाच.
हां
रेल्वे दिसते का आता इथनं?
हां, कुठं तिथनं?
रेल्वे दिसते का आता इथनं?
हा दिसायला लागली का?
दिस आली बाई बी पाणी घेऊन. चल, लय ताण लागली. असू दे,
काय म्हणते का?
एकच बाटली आणली म्हणती,
एका बाटलीत भागेल की.
बस होतंय.
रेल्वे काय कॅमेरा दिसत नसतील का?
दिसते का बघते हो इथनं, डोळ्याला दिसतंय पण ह्याच्यात नाही दिसत.
नाही नाही, कॅमेऱ्यात काय दिसतंय.
आवाज फक्त येतोय. हा, तिकडे पाणी धराव, पाणी या आता तरी या की.
हां आलो की
कुठे चालली?
आतमध्येच बसू इकडं. तिथं पांढरा शिपट रस्ता आहे, ते पांढरा शिपट रस्त्यावर पोळत <laughs> फपुटा पोळतो लय.
नको. आशा प्या पाणी.
काळी माती जी आहे ना, सूर्याची किरण खिचून घेते आणि पांढरा फपुटा जे आहे का ती परावर्तित करतो,
त्यामुळे तिथं आपल्या डोळ्यांना त्रास होतो.
त्रास होतो लय. आपलं घर सुद्धा बघू उन्हाळ्यात बघू वाटतं का? घराकडे बघू वाटत नाही पांढरा रंग दिल्यामुळं,
नाही दिल्यापासून नाही बघू वाटत. उन्हाळ्यात कपडे वाळू घाला जर वरी गेलं ना, नको वाटतं उभं राहायला सुद्धा.
आहे का नाही?
हा, का ग, का उभं राहिली मग?
घ्या पा.
वेल काय कशीच असतो ग?
ती वासन वेल आहे, त्याची भाजी करते ती.
भाजी?
हो, शरडांना लय आवडतं खायला. थंड वनस्पती आहे ती, लय थंड वनस्पती.
<laughs> आपण बी खातोयच की.
हे पाणी पी, पी पाणी पी.
हा चला.
आज ठरल्याप्रमाणे काम व्हायला लागलं. 2 वळी झाल्या सकाळपासून, अजून 2 वळी काढल्या की उद्या काय मग बारक्या बारक्या आहेत 2-3 वळी. काय करते? मधनं जाऊ की इकडनं? हां, जवळ पडते कशाला. आता जरा विश्रांती घेऊ, दुपारचा टायमिंग झाला. विश्रांती घेतली की थोडीशी तरतरी येते, परत काम करू. अजून 2 वळी काढू आज, म्हणजे मग उद्या काहीच राहत नाही, झालं कामच संपलं आपलं. रविवारच्याला मग तुरी करून घेऊ. आपली 3 आंब्याची झाडं, मधला आंब्याला आपण कलम केलं होतं आणि कलम सक्सेस झालं आणि त्याला मोहर पण लागला आहे. मोहर लागला, आता जवळ जाऊन काय दाखवायला जमायचं नाही. ह्याला मोहर लागला, त्याला लागला आणि इकडच्याला बी लागला आहे मोहर. 5-25 5-25 आंबा लागणार.
तिथे एका फांदीला लागलाय का?
हे अशा पद्धतीने मोहर. कमळ परत अजून उमललं, रात्रीच्याला मिटतं परत. आता इथं अजून एक कळी निघाली आणि जुन्या कळ्या ज्या आहेत त्या अशा ही होऊन जाते त्या. आणि ह्याच्यात एकदम लहान लहान अशी रोपं पण तयार झालेत बघा. ह्या पानावर आहे ते, पानावर कोणी टाकलेत काय माहिती.
ती वाऱ्याने पाण्याने हे होतंय व.
हो, हे रोप आहे छोटंसं, पाण्यावर तरंगते ते. आणि इथं कमळ आहे ते आपली पण. आता काय हे काय बघू आता, ह्याला आबाळ फिरायला लागल्यावर येईल हे चांगलं, अजून तर काय नाही.
लांब गेला की काय बघताय व? काय पिल्लू आहे काय त्यात?
पिल्लू नाही, पिल्लू असतं तर मी काढलं नसतं.
घरट.
हे एक घरटं बनवलंय मी आधी बघितलं, ह्याच्यात अंडी फिंडी आहे का, पिल्लं आहे का, पण ह्याच्यात काय नाही काय. पण ही कला कशी आहे बघित,
थांबा, इकडे इकडे होऊ द्या मला, म्हणजे दिसत व्यवस्थित.
ही जी कला कशी आहे, घरटं किती भारी बनवलं ह्यांनी.
हां
म्हणलं हे असं आज्यातच काढावं आणि आपल्या घरी नेऊन असं लावावं.
लावताय का?
हां, काय सुगरणी चांगलं दिसतं.
सुगरणीचं घरट छान दिसतं व.
ही पण काडी कचऱ्यापासूनच बनवले, पण आतनं ना एकदम कापूस असल्यासारखं मऊ केलंय त्या पक्ष्यांनी. म्हणजे कापूस म्हणजे त्याने असं एकदम रेशीमच आणलंय. रेशीम कुठनं आणलाय कोणास ठाऊक, आतनं सगळं रेशीम लावलं, एवढं मस्त बनवलं.
रेशीम म्हणजे तुम्हाला सांगू का, त्या ह्याची फुलं असते ते का, आपण त्याला काय म्हणतो, म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हणतो, ती आणून लावते ती.
हा त्याची इतकं भारी आहे. जाताना ध्यान ध्यान करतो.
त्या वेलाला काय म्हणते ती हो, त्याचं नाव काय लक्षात येईना माझ्या.
हा येलताराचा वेल असतो किंवा
हा यालताराच वेल, त्याच्या रुईच, हा रुटीचं पण असतं, त्याच्यातनं पण कापूस निघल्यासारखं निघतं.
रुटीची फळं असते त्याच्यातनं ते कसलं बसवलं.
काय झालं?
काय नाही चालू आहे कापायचं.
लागून घेऊ नका,
पण दोन ओळी आता झाल्या म्हणजे बिनगोरी झाल्या. उद्याच्याला काय लय ताण ताण.
उद्या होत आहे, दुपारपर्यंतच होईल वाटलं, लवकर लागलं तर दुपारपर्यंतच होईल.
हा उद्या काय लय ताण नाही.
हा
उद्या लवकर कापलं म्हणजे वाळायला जरा हडकल आणि होईल.
परवा होईल मग. आबाळ यायला लागले काय पुन्हा पाऊस बिऊस यायचं पण.
रविवारी रविवारी कसली परिस्थिती तूर करून घेऊ.
हा हम्म.
दिवस मावळ झाला मित्रांनो, बास केला आपण. आणि अर्धी वळ राहिली पुढं, चार जे ठरवले होते आपण त्यातली अर्धी राहिली, 3.5 वळी झाल्या म्हणायचं. आता उद्या काय राहत नाही आपलं, उद्या आपलं आरसाट्याचं आहे, उद्या सगळंच्या सगळं होणार. परवा दिवशी आपण तोर करून घेऊ राहिलेले. बास केलं गायींना बघायचं आता, त्यांना बुसकाट ठेवायचं या, पाणी पाजायचं या एकदा. शेवटी कामं झाली की मग झालं. गट्टू कुठे गेला? आला गट्टू? गट्टू त्याला हाक मारलेलं कळतंय. चल माझा बाळ चल. चला बघा
गाजर हलवा आता किंवा मग सकाळी.
गाजर गाजर हे आपल्याला खायला लय चांगली असते, ती कधी बी गाजर खावी, कारण गाजरामध्ये अजीवनसत्व असतं. गाजर म्हणजे चांगलंच असतं, सगळं जेवढं आहे ही सगळ्या गोष्टी चांगल्याच असते. मोजमाप कधी करायचं नाही, ज्या त्या सीझनमध्ये जे ते येईल ते खायचं असतं. कसं का असा ना, मग तुम्हाला देशी मिळो, हायब्रिड मिळो, कसंही मिळो, पण मनापासनं अन्नाला नमन करूनच ती खायचं, म्हणजे चांगलं आपल्या अंगी लागतं. एकदा पोपटं बघू आपण इकडं बसले ते का, आणि तसंच जाऊ निघून. नसतेली वाटतंय. डॉन तर राखान बसला इकडे. डॉन हाय का काय तिथं? नसतेली नाही ते आज नाही. तशी दिसत नाही ती, हिरवा असल्यामुळं ती बी, आणि झाडाचा पाला बी हिरवा, त्याच्यामुळं दिसत नाही ते. पण नाही ते, नाही ते, नाही ते.
नाही.
नाही ना?
नाही नाही, चला.
दोन असल्यामुळे नसतील बघ.
हां, हाय, आता ही काय राहील ते राहील, बी झालं तरी भरपूर झालं. तर रात्रीचे वाजले जवळजवळ 7:30. भाजी आज डाळीची आहे, ज्वारीची भाकरी. तर चालू आहेत भाकरी आणि इथं आपण बनवलं आहे तेल. तर ह्याच्यात मी बऱ्याच वनस्पती टाकलेल्या आहेत आणि असं तेल तयार झालं आहे आपलं. बघू आता ह्याचा रिझल्ट कसा येतो आहे. डोक्याला लावायचं तेल केसांसाठी. भाकरी. तर जेवण झालं, डाळीची भाजी एक नंबर झाली होती आज. भरपूर जेवण केलं पोटभर. तिकडे त्यांचं पण जेवण चालू आहे. माझं जेवण जरा फास्ट उरकतं. आमच्या क्षितिजचं आणि माझं हे दोघींना जरा जेवण उरकत नाही, म्हणजे एकदम सावकाश जेवण करत बसते ते. तर बाहेर कुत्रे भोकायला लागले ते आणि गावात ॲटम बॉम्ब वाजायला लागले ते. मला वाटतं ॲटम बॉम्ब वाजायला लागल्यामुळे कुत्रे भोकायला लागले ते बहुतेक. हरीला फोन करून विचारतो नेमकं काय झाले गावात, ॲटम बॉम्ब का उडते ते. हरीला फोन केला होता, हरी म्हणला कोणाचा तरी वाढदिवस आहे, त्याच्यात तोफा उडते ते. म्हणलं बरं ठीक आहे. म्हणलं अजून काय झालं गावामध्ये, कुत्री हिथनं भुकत होती मोठ्या मोठ्यानं. तर मित्रांनो, आता वेळ झाली आपली झोपायची. निवांत आता शांतपणे. थोरट्याचा कालवा सुटल्यापासून ना मला जरा थोडंसं कुत्री भुकली की कान टवकारूनच असतो मी बी. कालवा बी बाहेर इथं येतोय आवाज. कालवा कोणाचा येतोय का बाहेर? काहीतरी कालवा बघू.